हाय सगळ्या मैत्रिणींना. तर संध्याकाळचं टायमिंग आहे, मुंबईत तर लय पाऊस पडतोय. तर मी जेवण बनवले. रात्रीचे आता दहा वाजलेत, आज मंगळवार आहे. तर मी भाकरी केल्या त्या दोन, तुम्हाला दाखवते. तर ह्या दोन भाकरी केल्या आणि दुपारी मी कारल्याची भाजी केलेली, ती थोडी शिल्लक आहे. आणि भात पण दुपारी केलेला तसाच आहे. आणि इकडे मी ही भाजी केली पण थोडीशी पातळ केली भातावर ह्यांना खायला, कारण ह्यांना सुक्कं नाही जात म्हणून थोडंसं पाणी ठेवलं भातावर खाण्यासाठी. मग काय माहीत आता कशी लागते, पहिल्यांदाच केली मी. आणि बाहेर पाऊस पडतोय, अंधार पण झालाय. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेली होती की आम्हाला रूम खाली करायची, रूम मालकाने आम्हाला सांगितलं खाली रूम करा म्हणून. जून महिन्यात दुसरे भाडोत्री येणार आहे, तर आम्हाला एक महिना लागणार आहे ना त्या रूमचा, ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच. पण आता आमची म्हणजे अशी तयारी म्हणजे चालू आहे की काल हे गेलते रूम बघायला की एका महिन्यासाठी, पण सकाळी नऊ वाजता गेले ते दीड वाजता घरी आले. रूम भेटलीच नाही खरं तर. त्यांचे एक दोन मित्र बोललेले संध्याकाळी ब बघूया म्हणून, कुठं असेल तर बघूया. आणि एक बघितला गाळा असा, म्हणजे किचन पण होतं तिथंच, पण त्या माणसाने दहा हजार एका महिन्याचं सांगितलेलं ठेवायला. एक मिनटं. तर काल हे बघून आले रूम, पण एक माणूस बोलला की एक गाळा आहे त्याच्यामध्ये ठेव सामान सगळं बसेल, पण तो दहा हजार एका महिन्याचं मागतोय. तर हे म्हणले नको काय एवढं दहा हजार लय होत्यात पैसे, म्हणून ते कॅन्सल झालं. आणि तसेच माघारी आले आणि परत जेवले झोपले आणि लगेच त्यांच्या साहेबाचा फोन आला की जायचं आहे बाहेर म्हणून. मग करत कामावर गेले, ते रूम बघायचंच राहिलं. आणि त्याच्यानंतर मग हे गेले कामावर. आणि नंतर मला म्हणजे आमच्या आईचा फोन आला की म्हणजे आमच्याच गावचा एक मुलगा आहे इथं, ते दोघं तिघं राहतात एका रूममध्ये. तर त्याला म्हणजे वडिलांनी फोन केला होता की आहे का म्हणजे रूम कुठं, तर तो म्हणला की आमच्या इथं सामान ठेवलं ते चालते, पण नुसती ठिकी ठेवा म्हणला, म्हणजे दहा पंधरा ठिकी बसतील, पण बेड असे मोठे मोठं सामान नाही बसणार, पण ठिकी ही म्हणला बसेल, कारण आम्ही तिघंच आहे. मग किचन खाली याच्या खाली जर सा ठिकी ही ठेवली तर होते बरोबर, असं म्हणजे तो बोलला की आणू शकता तुम्ही. तर मग तो बोलला आहे तसं आणा म्हणून, पण आम्ही अजून रूम बघायलाच गेलो नाही. म्हणजे त्याची केवढी रूम आहे, आपलं सामान म्हणजे बसेल का व्यवस्थित, त्यांना पण झोपायला म्हणजे त्याचे मित्र आहेत दोन किंवा ते तिघंजण आहे, त्यांना पण झोपायला जागा पाहिजे ना. आणि जरी मी सांग सगळं सामान म्हणजे ठेवलं इथं मला जे लागणार आहे ते, राहिलेलं सामान जर मी गावाला नेलं म्हणजे बेड म्हणा हे दोन माझे कपाट आहेत, तुम्हाला ते पाठीमागं दिसत असतील कपाट, ते दोन कपाट आहेत. वरती पण सामान आहे, भांड्याची जाळी आहे आणि दोन असे मोठे मोठे भरलेले ठिके आहेत. तर माझं असं म्हणणं होतं की गावाला म्हणजे सामान न्यायचं, अर्धं सामान गावाला जे मला इथं लागणार नाही ना ते सामान गावाला न्यायचं, असं म्हणजे माझ्या मनात आलं आहे. असं करायचं, गाडी ठरवायची आणि त्या सगळं सामान घेऊन गावाला पोच करायचं, म्हणजे माझ्या सासरी तिथं जे मला लागणारं सामान ठेवायचं आणि ते जे आमचं बसणार नाही ना सामान म्हणजे सासरी ते मग माझ्या माहेरात ठेवायचं. बेड ते जाड जाड वस्तू ते कपाट वगैरे ते म्हणजे असं प्लॅनिंग चाललं आहे आमचं असं करायचं. तर तर फायनली रूम भेटली आहे, पण अजून आम्ही बघायला गेलो नाही, मग बघायला जाणार आहे तेव्हा मला समजेल की किती मोठे किती सामान बसेल काय. आणि ह्यांना पण आता एक महिनाभर जर म्हणजे रूम घेऊन राहावं लागेल ना, मग मी त्या मुलाला बोलली की आमच्या ह्यांना जर तिथे एक महिनाभर राहायला भेटलं तर बघ म्हटलं ॲडजस्ट कर, पैसे काय असेल महिन्याचं तुम्ही जसं देता तसं ते देतील असं मी बोलली त्याला. मग बघू काय होते ती, मग पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल काय प्रोसेस काय होईल पुढं. कारण मला आता सामान पण बेडमधलं सामान हे काय असेल ते सगळं बांधाबांधी केली पाहिजे. मला इथं ज्या वस्तू लागणार आहेत त्या वेगळ्या ठेवायच्यात, गावाला काय वस्तू ठेवणार आहे ते वेगळ्या साईडला ठेवायच्यात. आणि इथं जी आहेत आमच्या इथं ते गोलूची मम्मी त्यांच्या इथं मग मी म्हणजे असं म्हणते, म्हणजे त्यांना विचारलं आहे थोडंसं, पण अजून त्यांच्या मिस्टरांना विचारायचं आहे मला की फ्रीज, मशीन आणि गव्हाची पोती ती आणि ज्वारीचं पण एक अर्धं ठिकं भरल तर तुमच्या तिथं ठेवू का असं विचारायचं आहे मला. ते ते एक विचारणार आहे मी त्यांना. बघू काय होतं ते. कारण हा हा हप्ता आहे ना जो आता चालू आहे ते आज किती तारीख आहे, आज एकवीस तारीख आहे. तर आता एक पावसाचं वातावरण आहे ना आता चार पाच दिवस, तर आता काय आम्ही हालचाल काय करणार नाही, पण पुढच्या हप्त्यात की मी बोलली की सगळं सामान हे आवरून मग गाडी ही ठरवून बघायचं म्हणजे काय सामान बांधायचे किंवा काय करायचं आहे ते. तर बघू काय होतं आहे पुढं, मी तुम्हाला सांगेलच व्हिडिओमध्ये पुढच्या की आम्ही काय काय ठरवलं आहे काय काय नाही ते, कसं कसं जायचं काय काय ते तुम्हाला मी सांगेल नंतरच्या व्हिडिओमध्ये. आणि त्यातमध्ये एक प्रॉब्लेम काय झाला आहे, ट्युशनच्या टीचरांचा सारखा फोन येतो आहे मला की पैसे भरा पैसे भरा ट्युशनचं म्हणून एक तारखेला त्याला बोलवा सर्वज्ञाला ट्युशनला. आणि आता मी जर इथं नाही राहिली तर बस पोरांची शाळा पण बुडणारच आहे म्हणा, परत ट्युशनसुद्धा बुडणार आहे. आणि आता रूम घेऊन राहिला तर एक महिन्यासाठी रूम कोणच दे देणार झाला, हा प्रॉब्लेम महत्त्वाचा आहे.
आणि रूम जरी चांगली बघायला गेलो तर आम्हाला रूम कुठं चांगली मिळेना झाली, एरिया चांगला मिळेना, रूम चांगली मिळेना, सगळा असा प्रॉब्लेम सगळा आला आहे बघा एकदम एकवटून. तर मी बोलली की यांना मग एका महिन्यासाठी मग आता तो मुलगा बोलला आहे हो तर राहिलेलं सामान नेऊया गावाला आणि मग बघू इकडं इथं जी शेजारी आम्ही रूम घेतली चांगली, ती नवीनच बांधकाम चालू आहे. तर म्हणलं मग कशाला दुसरीकडं बघायचं, जाऊ दे एका महिन्यासाठी. तो मुलगा हो बोलला आहे, मग कशाला रूम शोधताय उगाच तिथं परत तिथं गेल्या परत प्रॉब्लेम होऊ नये, कारण नवीन जागा असते, नवीन वातावरण असते, पोरं राहतात का नाही, परत किती लांब शाळेला यायला जायला, ट्युशनला यायला जायला हे बघायला लागते ना सगळं. परत ह्यांना कामाला कामावर यायला जायला त्यांचं पण बघायला लागते. त्याच्यामुळं रूम कुठं असं कुठं बघायचं हा एक प्रॉब्लेम आहे आणि रूम पण चांगल्या मिळत नाहीत, हा पण एक प्रॉब्लेम आहे. म्हणून म्हटलं की जाऊ द्या एका महिन्यासाठी काय नाही होत, मग पंधरा दिवस बुडेल शाळा पोरांची, ट्युशन पण बुडणार आहे. पण आता मी तरी काय करणार ना, सगळं म्हणजे सगळं नुकसानच आहे. म्हणजे म्हणतात ना संकट कसं चारही बाजूने येतं, तसं माझं आता सध्या बघा झालेलं आहे. तर बघू आता काय होते ते. असं तर प्लॅनिंग बघा चाललं आहे आमचं. मग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगेल काय काय होणार आहे ते.